नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज तुळजापूर मतदारसंघाचे आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांनी धाराशिव तालुक्यातील रामवाडी गावाला सदिच्छा भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय रामवाडी व गावकऱ्यांच्या वतीने श्री नरसिंगबापू हाजगुडे यांनी त्यांचा सत्कार केला. गेल्या काही दिवसापासून रामवाडीच्या रस्त्यांची रामवाडी कोळेवाडी व रामवाडी तेर या रस्त्याची दुरावस्था झाली होती. त्यासाठी एक कोटी तीस लाख रुपये मंजूर केल्याचे आमदार पाटील यांनी सांगितले. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व विद्यार्थी विद्यावेतन योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. अशाच नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाडकी बहीण योजना आणि विद्यार्थी विद्यावेतन याविषयी कसा प्रतिसाद आहे?
अ, मी आता रामवाडीत आलोय. इथले काही विषय होते. रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण एक कोटी तीस लाख दोन कामांसाठी उपलब्ध केलेत. अ, ते रामवाडी रस्त्यासाठी एक कोटी आणि दुसरा आपला कुठला रस्ता आहे, कोळेवाडी रामवाडीसाठी तीस लाख रुपये. दोन्ही महत्वाचे काम आहेत, ते आता मार्गी लागत आहेत. आणि जनरल गावकऱ्यांबरोबर चर्चा करताना अ, स्पष्ट झालेलं आहे की लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महिन्याला साधारण दीड हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे वर्षाला अठरा हजार झाले. आणि एका कुटुंबामध्ये दोन पात्र महिला जर असतील तर दोघींना हे पैसे मिळतील, म्हणजे कुटुंबाला वर्षाला छत्तीस हजार रुपये अ, थेट खात्यावरती मिळणार आहेत. त्यामुळे स्वाभाविकच आहे की योजनेला प्रचंड प्रतिसाद आहे. गावामध्ये एक दीडशे दीडशे झाले दीडशे फॉर्म झालेले आहेत, पण माझी अपेक्षा आहे की सहाशे रामवाडीमध्ये लाभार्थी निघू शकतात. त्यामुळे जरा अधिकची मेहनत सगळ्यांनी घेणं अपेक्षित आहे. आणि फॉर्म जे आहे ते ऑनलाईन आपण करायला हवा असं काही नाहीये. आपण नुसता फॉर्म भरून दिला, म्हणजे जो फॉर्म आहे तो जरी जमा केला तरी चालेल, फक्त पोच घ्या. आणि फॉर्म जमा करत असताना लागणारे जे काही कागदपत्र आहेत, आता सरकारने खूप सोपं केलंय, जास्त लांबलचक काही कागदपत्र लागत नाहीयेत. योजना सोपी केली, क्लिष्ट ठेवलेली नाहीये, तर ते कागदपत्र फक्त व्यवस्थित द्यावे. आणि सरकारने सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद यावर्षी केलेली आहे, त्यामुळे हे पैसे निश्चितपणे मिळणार आहेत. अ, काही विरोधक मुद्दाम खोटं सांगतायत की योजनेचे एखाद महिन्यात पैसे येतील, नंतर येणार नाही. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात येणारं सरकारही आपलंच राहणार आहे. आणि ही योजना जी आहे लाडकी बहीणची, ती नेहमीसाठी चालू राहणार आहे. त्यामुळे लोकांनी या चुकीच्या अफवांवरती वगैरे काही विश्वास ठेवू नये. अजून
विद्यार्थी विद्यावेतनविषयी काय सांगता येईल?
काय म्हटलं?
विद्यार्थी अं, वेतन, विद्यावेतन, विद्यार्थी स्टायपंड.
स्टायपंडचा विषय. हा, स्टायपंडच्या बाबतीमध्ये ती देखील अतिशय महत्वाची योजना आहे. अ, विरोधक म्हणत होते की बहिणीला तुम्ही देताय, मग भावाचं काय? तर ते त्याच्या बाबतीत सुद्धा अ, दहा लाख आपले जे शिक सुशिक्षित जे मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि अ, बारावी जे पास आहेत त्यांना सहा हजार, ज्यांनी पदविका डिप्लोमा झालेत अ, त्यांना आठ हजार आणि जे डिग्री झालेत त्यांना दहा हजार प्रति महिना एक वर्ष पैसे विद्यावेतन देण्याची ही योजना आहे. आपल्या अ, इच्छुक जे मुलं आहेत, जे पात्र आहेत, अ, त्यांनी तातडीने महारोजगार ऑनलाईन जे आहे त्याच्यावरती फॉर्म भरायला आता हरकत नाहीये. त्या बाबतीत अधिकची माहिती एक दोन दिवसामध्ये मी उपलब्ध करतो. आणि सर्वांना आवाहन आहे अ, की आपण या योजनेचा लाभ घ्यावा, कारण योजनेमध्ये तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये किंवा शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये एक वर्ष काम करण्याची संधी मिळणार आहे. काम आपण व्यवस्थित केलं तर कदाचित त्याच ठिकाणी आपल्याला नोकरी, रेग्युलर नोकरी मिळू शकेल किंवा तिथे तुम्ही जे काही शिकलाय त्या शिक्षणावरती, प्रशिक्षणावरती तुम्हाला वेगळी नोकरी मिळू शकेल. ती योजना देखील खूप उपयुक्त ठरणार आहे.